पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा हिंदुत्ववादी विचारासाठी प्रेरणादायी उपक्रम राबवणाऱ्या शिववंदना मित्र परिवार धायरीचा चांगला लौकिक धायरी व परिसरामध्ये आहे संस्थापक प्राज भिलारे यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रम राबवले जात आहेत अशीच एक किल्ले स्पर्धा दरवर्षी शिववंदना मित्र परिवाराच्या वतीने घेतली जाते एस के विश्व येथे संपन्न झाला लेखक विचारवंत तुषार दामगुडे सामाजिक कार्यकर्ते महेशदादा रणदिवे मारुती आबा गोळे डॉक्टर नंदकुमार मते रत्नाकर फाटक काका आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा हा महाराष्ट्र समर्थपणे घडला पाहिजे हिंदुत्वादी विचार प्रत्येकाने आत्मसात करावे असे आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले यावेळी किल्ले स्पर्धेत उपस्थित स्पर्धकांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या स्पर्धेचे दहावे वर्ष असून एकूण दोनशे त्र्याऐंशी स्पर्धकांनी भाग घेतला यामध्ये पुण्याबाहेरच्या व संपूर्ण महाराष्ट्रातील स्पर्धकांचा देखील समावेश होता खरं सांगायला गेलं यामध्ये राजदादांचं खूप मोठं योगदान आहे गड गड किल्ले तर ह्यांचं कंटिन्यू कार्यक्रम चालूच असतात त्यासोबत ते रक्तदान शिबिर वगैरे राबवतात तसंच हे जे छोटंसं त्यांनी रोपटं लावलं होतं त्या रोपट्याचं आज वडवृक्ष झालेलं आहे खरंच राजदादांचं जेवढं बोलाल तेवढं त्यांच्याबद्दल कमीच आहे आणि अजून खूप म्हणजे हे प पुण्यापुरतं होतं आता महाराष्ट्र आणि तसंच त्यांचं पूर्ण भारत हिंदुस्थानभर हेच कार्य अग्रेसर पुढे जात राहू हेच प्रसदाना खूप खूप शुभेच्छा नमस्कार माझं नाव नावा प्राज जयवंत बिलारे मी धायरीमध्ये शिववंदना मित्रपरिवाराच्या माध्यमातून काम करतो मी या संस्थेचा संस्थापक देखील आहे यंदा आम्ही किल्ले स्पर्धेचे आमचं दहावं वर्ष होतं यंदाच्या स्पर्धेमध्ये दोनशे त्र्याऐंशीपेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला टोटल तो नोंदणी तीनशे चौदा झाली त्यापैकी जे वरचे नो हे होती नोंदणी चौतीस ती पुण्याबाहेरून झाली म्हणजे अकोला वाशिम मुंबई या सर्व ठिकाणी आम्ही बक्षिसं कुरिअर करणार आहोत आणि आम्ही सर्व स्पर्धकांना बक्षिसं दिलेली आहेत वर्षभर रक्तदान असतं चित्रकला स्पर्धा असते जाती जातींमध्ये कालवण्यात येणारं विष पुसण्यासाठी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मृती व्याख्यान असतं लव जिहादवरती अनेक कार्यक्रम असतात असे अनेक हिंदुत्ववादी उपक्रम आपण राबवत असतो छत्र छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे आयुष्यभर देव देश धर्मासाठी हिंदू धर्मासाठी लढले त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आणि मावळ्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सर्व युवकांनी देवदेश धर्माचं कार्य केलं पाहिजे जातीभेद मिटवला पाहिजे आणि राष्ट्रहितासाठी प्राधान्य दिलं पाहिजे असं मला वाटतं का येत्या भविष्यामध्ये आम्ही धायरी भागातील सर्व शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा राबवणार आहोत आज जो बक्षीस समारंभ ठेवलेला आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण सर्वच सण उत्सव साजरे करत असतो गणेश उत्सव असेल नवरात्र उत्सव असतो आणि दीपावळीचा जो उत्सव असतो त्या उत्सवामध्ये <laughs> लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपण पर। दिवाळी साजरी करत असतो लहान मुलाचं त्या ठिकाणी मृत्यू करावाचं वाटत असत जे गरकिल्ले असतात या गरकिल्ल्याची बैठक प्रतिकृती या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असत आणि हे सर्व करत असताना त्यांचे आता या ठिकाणी मातीला किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या मातीमध्ये आपल्या मातीचा चिखल करायचा आणि चिखला मारून या ठिकाणी आपण आपले गण किल्ले उभारत असतो किल्ले जरी छोटे असले तो आनंदबाकी मोठा असतो आणि या मोठ्या आनंदामध्ये आपले घरचे सर्व सहभागी असत काही किल्ल्याची प्रकृती करत असताना आपण सोसायटीच्या वतीने करत असतो काही गणपती स्वरूपा विद्यार्थ्यांनी गड किल्ले करत असतात परंतु खरंच आता पूर्वजापासून आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्षातून जे किल्ले केलेला ती गणे घेतलेला पूर्वी असं असायचं की जास्त किल्ले असतात तो, तो, ता ता तो आसा, आसा जाएं जाएं राजा असायचा अरे हे सगळे जे प्रमुख पाहुणे आलेले ना आम्ही आधी चहा पिला आणि चहा पिताना मी त्यांना सांगितलं की हे सगळे धैरीतले मावळे मावळे त्यांचा आवाज थेट रायगडावर पोचतो दादा तुम्ही मला खोटं ठरवत आहात परत एक घोषणा देऊयात भारत माता की जय भवानी जय मला माहिती आहे कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे आता पुढचा कार्यक्रम आपण पटपट घेऊया तुमच्या सगळ्या लहान मुलांसाठी मी या सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी एकच सत्कार करूयात एकच बाकी सत्कारामध्ये आपण वेळ नको घालवायला तो एक सत्कार कोणाचा करायचा माहिती का तो करायचा आहे आपल्या पांडे वहिनींचा आणि त्यांच्या ग्रुपचा ज्यांनी जोरदार सादरीकरण या ठिकाणी पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा